आज मला अतिशय आनंद वाटतोय की दोन हजार चौदा ते एकोणीस या कालावधीमध्ये मुख्यमंत्री असताना या जिल्ह्यामध्ये आपण आदिवासी एकात्मिक विकास कार्यालय दिलं होतं. पंकज भाऊंनी सांगितलंय खरं आहे की पंकज भाऊ खूप मोठं डेलिगेशन घेऊन आमच्याकडे आले होते आणि त्यावेळेस वर्धेसारखा जिल्हा जिथे अकरा टक्के आदिवासी बांधव राहतात त्यांना छोट्या छोट्या कामाकरता नागपूरच्या प्रादेशिक कार्यालयात यावं लागतं आणि म्हणून आमच्या वर्धेला वेगळं कार्यालय द्या अशा प्रकारची मागणी त्यांनी केली. अशोक भाऊ उईकेच तेव्हा आपले आदिवासी विकास मंत्री होते आणि त्यावेळी आपण हे कार्यालय वर्धा जिल्ह्याकरता मंजूर केलं. त्याची सुरुवात ही किरायाच्या इमारतीत झाली होती, पण आज अतिशय सुसज्जित अशा प्रकारची इमारत या संपूर्ण कार्यालयाकरता मिळालेली आहे आणि त्याचं लोकार्पण आपण केलेलं आहे. मगाशी अशोकराव म्हणाले ते खरं आहे की कदाचित ही जी काही इमारत आहे ती मी मुख्यमंत्री आणि ते पुन्हा आदिवासी मंत्री होण्याची वाट पाहत होतं, किंबहुना त्या इमारतीलाही माझ्यावर विश्वास होता. मी ज्यावेळेस एकोणीस साली सांगितलं होतं मी पुन्हा येईल, तर त्याचा विश्वास ठेवून ती इमारत आतापर्यंत वाट पाहत होती आणि आज त्याचं उद्घाटन आणि लोकार्पण आपण केलंय. तसंच उपप्रादेशिक कार्यालय आरटीओ याचंही आपण तेव्हाच त्या संदर्भात बांधकाम करण्याचा निर्णय घेतला होता. आज आमचे परिवहन मंत्री देखील या ठिकाणी आहेत आणि त्याचंही आपण लोकार्पण जे आहे ते आज केलेलं आहे.